नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना जो आहे आता ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे, चौदावा हप्ता जो आहे लवकरच मिळणार आहे. Not release इथे दाखवत आहे मित्रांनो. सप्टेंबर महिन्याचा जो सप्टेंबर महिन्यामध्ये जे मिळणार आहे, जे ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये जे आता लाभार्थ्यांना मिळणार आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची असणार आहे. त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती देणार आहोत. कधी मिळणार हप्ता आणि कशाबद्दलची संपूर्ण माहिती संपूर्ण माहिती व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर कळेल. संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो वितरणासाठी प्रक्रिया करण्यात सुरू करण्यात आलेली आहे. कारण ऑगस्ट महिन्याचा हप्ता नऊ तारीख आलेली आज सप्टेंबर महिने तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे सामाजिक न्याय विशेष या विभागाकडून ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा करण्यात आलेला नाही. निधी वितरण करण्यासाठी आता लवकरच जनरल विभागाचे याप्रमाणे आदिवासी विभाग विभागाचा येथे देखील सुद्धा योजनेसाठी उपलब्ध करून हा निधी करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत सर्व निधी उपलब्ध झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा थकीत असलेला मानधन आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे डीबीटीच्या माध्यमाने क्रेडिट केले जाणार आहे. तेव्हा आपण यापूर्वी महिला व बाल विकास विभागाकडून लवकरच केले जाईल अशी ही अपेक्षा करणार आहोत. अशा प्रकारे अपडेट तारीख व माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की आलेली नव्हती, कारण निधीची उपलब्ध उपलब्ध उपलब्धता ही ही शासनाकडून जी आहे घोषणा करण्यात आली आहे. आता झाल्यामुळे ल लवकरच त्यांच्या माध्यमातून तारखेला या पात्र ला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा जो वितरण वितरणाचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा त्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यात आलं आहे. लाभार्थ्यांना अध्यादेश कुठलेही आलेले नाही, कारण अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील वितरित केला जाणार नाही. कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरवण्यात आल्या आहे. सव्वीस लाखापेक्षा जास्त सुद्धा ह्या लाडक्या बहिणी आता या आकडा असू शकतो. अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींचे जे आहे जे सव्वीस लाख लाडक्या बहिणी त्यांना या योजनेमध्ये हप्ता आता मिळणार नाही. आता ऑगस्टचा सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. तुम्हाला तुमची जर अंगणवाडी सेविकाकडून तुम्ही जर अपात्रमध्ये असाल, तुम्हाला जर जून महिन्यापासून हप्ते आले नसाल आले नसेल की कारण की तुम्हाला आता अंगणवाडी सेविकाकडून जर कोणताही कॉल आला नसेल, तुम्ही ही तक्रार करू शकता आणि सामाजिक न्याय विभागाकडे तुम्ही जाऊन सनी भेट देऊ शकता त्यांच्या ऑफिसमध्ये, जिल्हा लेवलच्या ऑफिसमध्ये. कारण की तुम तुम्हा ज्या महिलांना जवळपास चौकशी सुरू झाल्यानंतर फोन आले होते, कारण की बऱ्याच लाभार्थ्यांचे रक राशन कार्डामध्ये तीन लाभार्थ्यांचे हे लाभ घेण्यात आले होते, त्यामुळे त्यांचे हे लाभ बंद करण्यात आले. समाज जेव्हा आपल्याला ही तारीख समजेल की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार, याच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती चॅनलच्या माध्यमातून सर्वांना हा व्हिडिओ बनवून सनी तुम्हाला कळून येईल. तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.